आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या बेजबाबदार वक्तव्याच्या विरोधात बारामतीत ख्रिस्ती समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. तर या प्रकरणी गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी बारामती शहर पोलीस स्टेशनला समस्त ख्रिस्ती समाजाचे निवेदन देण्यात आले.
आज बारामतीमधील अखिल ख्रिस्ती समाजातर्फे बारामती शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी बारामती व बारामती परिसरातील सर्व चर्चेसचे सभासद, त्याचप्रमाणे सर्व चर्चेसचे पास्टर व सुवार्तिक या ठिकाणी आम्ही पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेले जे बेजबाबदार वक्तव्य होतं की ख्रिस्ती पास्टर्स आणि ख्रिस्ती सुवार्तिकांना दिसेल तिथं चोप द्या, चोप देणाऱ्याला 5 लाख व त्याचा सैराट करणाऱ्याला 11 लाख असं बक्षीस त्यांनी त्या ठिकाणी भरसभेमध्ये जाहीर केलं होतं. खरं पाहता त्या ठिकाणी जी घडलेली घटना आहे ती अतिशय दुःखद आहे. ती जी आमची बहीण त्या ठिकाणी तिने आत्महत्या केली, त्या गोष्टीचं खरं कारण प्रशासनाने, पोलिसांनी तपासावं, सत्य लोकांपुढं आणावं आणि एखाद्या समाजामधल्या एखाद्या कुटुंबामध्ये अशी दुःखद घटना जर होत असेल तर त्या घटनेला ते कुटुंब व त्या पद्धतीने कृत्य करणारं तो परिवार जबाबदार असताना सबंध समाजाला त्या गोष्टीसाठी जबाबदार धरणं हे कितपत योग्य आहे? म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या त्या वक्तव्याचा आम्ही सर्व बारामतीमधील ख्रिस्ती बंधू आणि पास्टर्स आणि चर्चेस यांच्यातर्फे निषेध करतो आणि त्यांच्यावरती त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, त्यांनी बेजबाबदारपणे वक्तव्य केलेले आहे, त्यांच्यावरती प्रशासनाने कडक कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. बारामती व बारामती भागातील सर्व पास्टर्स, चर्चेस आणि सुवार्तिकांना पोलीस स्टेशननी, पोलिसांनी संरक्षण पुरवावं. जाती जातीमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी तेढ पसरवणारे असे जे लोक आहेत त्यांना एक प्रकारची वचक बसावी. आज बारामतीच्या सर्व ख्रिस्ती समाजामध्ये नव्हे तर भारतातील, महाराष्ट्रातील आणि आमच्या भागातील सर्व ख्रिस्ती समाजांमध्ये अशा प्रकारच्या गोष्टींमुळं दहशतीचं आणि भीतीचं वातावरण आहे. आम्ही पण तुमचे बंधू आहोत, आम्ही पण तुमच्यासारखेच माणूस आहोत, आमच्या पण भावना आहेत, त्यामुळं आमच्या भावना समजून घ्या. अशा प्रकारे जातीय तेढ निर्माण करू नका आणि एकमेकांच्या भावना दुखवू नका, असं मी या निमित्ताने बारामतीतील सर्व पास्टर्स आणि सर्व बंधू, ख्रिस्ती बंधू यांच्यातर्फे आपण.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.